दृष्ट्या स्टेबल असावं लागतं परीक्षेला जाताना. मान्य आहे की हे सगळं होत असताना देखील मग तू बारावीची परीक्षा पण देतेस.
मी त्या दिवशी पण म्हणलं होतं, परीक्षा म्हणजे माझे वडील आमच्यासाठी इतकं होते की त्यांच्या पुढे आम्हाला म्हणजे दुसरं काही दिसतच नव्हतं. आणि जर आज ते आमच्यासोबत नाही आहेत, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय. आणि झालेल्या घटनापासून आज देखील आम्ही एकच मागणी करतोय की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या. आणि मला आज घडीला हे वाटतंय की माझ्या परीक्षेच्या पुढे सुद्धा माझ्या वडिलांना न्याय मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
पण या मागण्या अनेक तुला पण माहीत होत्या, तू अनेक दिवसापासून या यंत्रणेमध्ये लोकांना मागणी करतेस, व्यासपीठावरनं सुद्धा तू या संदर्भात जाहीर बोलली होतेस की कोणत्या प्रामुख्याने मागण्या आहेत की ज्या देशमुख कुटुंबीय म्हणजे तू स्वतः तुझे घरचे सदस्य आणि अगदी गावातले लोक देखील मागत असताना प्रशासन पूर्ण करत नाही.
जे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत. सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलाची मागणी असेल, अशा बऱ्याच खूप मागण्या आहेत. किंवा एक मुख्य पॉईंट आहे जो चाचानी मांडला आहे बी टीमचा, किंवा जो सह आरोपी आहेत, या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेल्या नाही आहेत. दोन महिने झालं तरी पण त्या पूर्ण होत नाहीयेत. त्यासाठी आम्हाला हे उचलावं लागलेलं पाऊल आहे आणि त्यासाठी खूप जणांचा सहभाग आहे.
आज काय
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील तुम्ही गेला होतात. मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे तो आतापर्यंत पूर्ण झाला नाही का? आणि त्यांनी दिलेला शब्द मग नेमकं का- आ- उपोषणाला का बसावं लागतंय?
म्हणजे आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू. जसं आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर आहे, आज देखील आमचा विश्वास सर्वांवर आहे, पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच मागणी.
पण दोन पातळीवरचा लढा आहे आज.
वैभवी
एक पातळीवर कुटुंब मागच्या सत्तर पंच्याहत्तर दिवसापासून म्हणजे कुटुंबातील करता माणूस गेला, गावातला सरपंच जो प्रमुख होता गावचा तो गेला, त्यानंतरची जी अवस्था आहे ती घराची गावाची आम्ही बघतोय. अशा पातळीवरती आता हे कठोर पाऊल आहे, म्हणजे अन्नत्याग आंदोलन करणं हे कठोर पाऊल आहे. मग हे होत असताना दोन्ही बाजूने त्रास होतोय.
त्रास तर ज्यावेळेस माझे वडील गेले ना ते दुःख खूप वेगळं होतं, त्यावेळेसच आम्हाला खूप त्रास झालाय. आणि ज्या त्यांनी वेदना सहन केल्या त्याच्या पुढे हे अन्नत्यागाची वेदना तर काहीच नाही आमच्यासाठी. म्हणून आणि जे आज तुम्ही म्हणताय गावातल्या वेदना आम्ही तुमच्या कुटुंबाकडे बघतोय, हे दुःख खूप मोठं आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्यासाठी आता आम्हाला आता मला तर असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या, नाही तर माझे बाबा तरी आम्हाला वापस आणून द्या.
वैभवी आज एकीकडे तुझा पेपर आहे, दुसरीकडे आंदोलन करावं लागतंय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे?
जे आज आम्ही आंदोलन करतोय, म्हणजे मी आज बारावीला आहे, पण इथं आलेले अनेक जण त्यांचं शेतातील काम असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल ते सर्व सोडून ते इथं येत आहेत, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपण स्वातंत्र्य असताना आपणच न्याय मागतोय. ज्यावेळेस एका व्यक्तीवर अन्याय झालाय त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाही.
वैभवी, आंदोलन केल्यानंतर कारवाई होते असं एक समीकरण तयार झाले का?
यापूर्वी तुम्ही आंदोलन केलेत.
म्हणजे मसाजोगकरांनी आतापर्यंत जे जे आंदोलन केलेत, आधी आंदोलन झालं म्हणजे अगदी सुरुवातीला दोन दिवसाचं आंदोलन झालं, त्यानंतर गुन्हे दाखल झाले, त्यानंतर तुम्ही अगदी ती टा-, पाण्याच्या टाकीवर चढून झालेलं आंदोलन असेल, त्याच्यानंतर walmik karad कारवाई झाली आणि आता हे तिसऱ्यांदा तुम्ही हे आंदोलन करताय. म्हणजे ते जसं विचारतायत की आंदोलनानंतरच कारवाई होते असा काही, अ, ठ-,
म्हणजे आम्हाला तर आता तसंच वाटतंय, कारण की ज्यावेळेस समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठाव उठवला, थोडाफार वेगळं काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये लक्ष देते, नंतर त्याच्यावर ऍक्शन घेते. किंवा जो सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर सीसीटीव्ही फुटेज आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात, त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं. पण ते पण त्यांच्या पद्धतीने तपास करत असतील, म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला म्हणजे मी ती आहे त्यांच्यावर टीका करणारी असं तर मला वाटत नाहीये. पण जे आज गावकऱ्यांना वाटते की काहीतरी त्यांनी पाऊल उचलावं अशीच माझी सुद्धा अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील सर्व जनतेला काय आव्हान असेल? या लढ्यामध्ये अनेक वेळा स्टेजवरती मोर्चामध्ये सग-, सगळेजण पाठीमागे होते, आज देखील काय आव्हान असेल?
आज देखील माझी विनंती आहे त्यांच्या, आज आज जोपर्यंत तुम्ही आमच्या पाठीमागे आहात आजच्या घडीपर्यंत, तसेच आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्ही मोठ्या संख्येने येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहा.
आज जरांगे पाटील सुद्धा येणार आहे.
दादा त्या दिवशी पण भेटून गेले किंवा ह्या आंदोलनाचं त्यांनी सविस्तर गावकऱ्यांकडून माहिती घेतली, तर आज दादा सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे.
खरं तर प्रशासनातले अधिकारी असतील.